ताई ब्लाऊज शिवलाय, फिटिंग छान होतंय, फिनिशिंग छान दिसतंय, तुमच्या मापाप्रमाणे शिवलाय किंवा त्यांच्या कटिंगनी शिवलाय, पण प्रॉब्लेम होतोय तो एक, तोच प्रॉब्लेम तर मेन असतो. आता तो प्रॉब्लेम कोणता, तर ब्लाऊज घातल्यानंतर पुढच्या बाजूने ब्लाऊज वरती चढतो, म्हणजेच या साईडला आपला जो हा फ्रंट पार्ट आहे, कटोरी असो, फोर टक्स असो, प्रिन्सेस असो, ब्लाऊज वरती चढतोय असं एका ताईचं म्हणणं आहे. सो त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन द्या. त्यांच्यासाठी हा सोल्युशनचा व्हिडिओ आहे. त्यांच्यासोबत सगळ्यांनाच माहीत पडतं, आपल्या ज्या टेलर ताई आहेत त्यांना, की काय केल्यानंतर असा प्रॉब्लेम होतो किंवा असा प्रॉब्लेम झाला तर काय करावं. आता आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो, समजा हा मी छत्तीस साईजचा ब्लाऊज कटिंग केलेला आहे, चौदा उंची आहे या ब्लाऊजची, आणि ब्लाऊजची उंची बरोबर घेतली तर हा प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह होतो. आता ब्लाऊजची उंची बरोबर घेणं म्हणजे काय, तर पाठीमागचा ब्लाऊज जर आपण चौदाची उंची तयार आहे तर पंधरा इंचाचं कटिंग करतो, एक इंच मार्जिन देते मी माझ्या कटिंगमध्ये, आणि पुढचा ब्लाऊज आहे तो त्याच्यामध्ये पुन्हा आपण अर्धा ते पाऊण इंच वाढवतो. आता तो का वाढवतो, कारण ही आपली क्रॉसपट्टी आहे, बेल्ट आहे, तो प्रॉपर आपला शिवल्यानंतर इथे मार्जिन कमी होतं, त्यासाठी वाढवतो. ते मार्जिन तुम्ही न ठेवता पुढचा भाग कटिंग केला आणि तो जर असा कटिंग करून शिवला गेला तर तो आपसुकच इथे उंचीला कमी पडतो. शिवाय कटोरीचा जर ब्लाऊज असेल तर तो इथे कमी पडतो या बाजूला, म्हणून तुमचा ब्लाऊज जो आहे तो वरती चढतो घातल्यानंतर, फिटिंग केल्यानंतर. हे झालं तुमचं पहिलं कारण. कारण तुमचं दुसरं सांगते रिझन जे आहे ते, ब्लाऊजची उंची वाढली आहे नाही हे चेक करावं लागतं. आता ब्लाऊजची उंची वाढवताना आपण ब्लाऊजची उंची वाढवतो कुठून, बऱ्याच वेळेला बऱ्याच नवीन शिकणाऱ्या टेलर आहेत किंवा नवीन झालेले टेलर आहेत त्या काय करतात, ब्लाऊजची उंची वाढवणं म्हणजे आहे हा कटिंग करणं आणि फक्त ही क्रॉसपट्टी आहे इथे तुमची जी काय अर्धा इंच, एक इंच, पाऊण इंच जी काही उंची वाढते ते वाढवणं, म्हणजे होतं काय, कटोरीचा पार्ट आहे तसा राहतो आणि हा क्रॉसपट्टीचा पार्ट आहे तो वाढतो. तर अशा केसमध्ये हा पार्ट न वाढवता, आता समजा हा पार्ट आपण वाढवला, हे जे ब्लाऊज आहे याची उंची वाढवायची असेल, इथपर्यंत जर याची उंची वाढली आणि हा बेल्ट इतकाच रुंद राहिला किंवा ह्याच्यापेक्षा रुंद झाला उंचीला, तुम्हाला काय वाटतं ब्लाऊजची उंची मी वाढवली, तर त्या केसमध्ये तुमचा ब्लाऊज फसू शकतो. कारण उंची वाढली तर ब्लाऊजच्या फ्रंट साईडची कटोरी जी आहे ती सुद्धा वाढली पाहिजे. ही कटोरी जेवढी उंची वाढते तेवढी खाली आली पाहिजे, म्हणजे ही कटोरी इथं न येता अर्धा इंच पाऊण इंच जर उंची वाढली तर इथे आली पाहिजे. आणि इथून खाली आपला जो बेल्ट आहे म्हणजे हा बेल्ट जेवढी उंची वाढली तेवढा खाली सरकेल आणि कटोरीचा पार्टसुद्धा तेवढाच इथे खाली सरकेल. त्यावेळेला हा प्रॉपर ब्लाऊज शिवल्यानंतर आणि घातल्यानंतर बरोबर बसणार आहे. नाहीतर मग खालच्या पार्टला जर उंची वाढली तर वरचा पार्ट आहे असा राहतो आणि ब्लाऊज घातल्यानंतर छातीमध्ये वरती चढतो किंवा कटोरी परफेक्ट सेट होत नाही, मापात नीट बसत नाही आणि हा पार्ट इथे कमी पडतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे तुमचा ब्लाऊज घातल्यानंतर वरती चढतो. हे ट्राय.